छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील बोदवड या गावात शेतकऱ्याने भन्नाट आयडिया लावली आहे. मराठवाड्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे आपल्या शेततळ्यातील पाणी चोरीला जाऊ नये आणि शेती पिकाचे जंगली प्राणी नुकसान करू नयेत म्हणून या शेतकऱ्याने आपल्या संपूर्ण शेतशिवारात 360 डिग्रीचा CCTV camera लावला आहे. मराठवाड्यात एकीकडे भीषण पाणी टंचाई आहे तर दुसरीकडे या शेतकऱ्याने पाण्याचे योग्य नियोजन, काटकसर करून आणि नियोजन करून 2.5 एकर क्षेत्रावर मिरचीचे यशस्वी पीक घेतले आहे.
पाण्याची चोरी होऊ नये म्हणून कॅमेरा बसवला, काय संकल्पना त्यामागे आहे?
त्यामाग संकल्पना अशी की यावर्षी खूप पाणी टंचाई आहे. पाऊस कमी झाल्यामुळं यावर्षी अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं आम्हाला यावर्षी CCTV बसावा लागला, कारण की आपलं सर्व नियोजन आपण घरबसल्यासुद्धा आपल्या शेतातलं नियोजन बघता येतं.
पाणी चोरीला जा
पाणी चोरी आतापर्यंत गेलं नाही, पण ते सांगता येत नाही, रात्री बेरात्री कोणी घेऊन जाऊ शकतं. आणि दुसरीकडे कॅमेराचं वैशिष्ट्य असं आहे की ते एक सेक्युरिटी म्हणून आपलं काम करतो.
मिरचीचं कसं फायदा या कॅमेऱ्यापासून होतो? मिरची पण चोरीला जाण्याची शक्यता आहे का किंवा जंगली प्राण्यापासून काय?
मिरचीचं सांगायचं झालं तर मिरचीचं जंगली प्राण्यापासून संरक्षण होतं. आपण घरी पण असलो तरी आपल्या तिथून बघता येतं कॅमेराद्वारे, मोबाईलला कनेक्ट आहे तो, त्याच्यामुळे त्याचा फायदाच होतो.
अजून या ठिकाणी
हां, इथं जर कोणी आलं आपल्या कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये, आपल्या शेतात जरी आलं तर ते आपल्याला लगेच त्याचं स्क्रीनशॉट मारून आपल्याला नोटिफिकेशन पाठवतो.
नाव
मी रामेश्वर काशीनाथ गव्हाणे, राहणार बोदवड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Loknayak news.